काम संपलं पाहिजे हो का. इथं कुणीतरी वॉर्ड ऑफिसर बसला होता, तुम्ही यांना अर्ज करताय, तुम्ही मला सगळ्यांनी सगळं आपल्या सगळ्या चर्चा झाल्या. मी मागचे 4 तास इथंच आहे, मी गेलेलो नाही आहे, मी सगळ्यांशी बोलतो आहे. परंतु बरं तुमचा दोष नाही, उलट तुम्ही तर खूप पॉझिटिव्ह आहात. पहिला माणूस आहे की कुठं तर टॉयलेटपर्यंत आला आहे, प्रत्यक्ष पाहिलं आणि ॲक्शन, तुम्ही ॲक्शन मोड पण केलं आहे.
म्हणून मी तुम्हाला म्हणालो, आम्हाला वेळ द्या, आम्हाला वेळ द्या.
ऐका ना, माझं व्यक्तिगत काहीच नाही, फक्त ऐकून घ्या एवढंच म्हणणं आहे. आणि यांना सगळ्यांना सांगा, तुमच्या ज्या अडचणी असतील, तुम्हाला फंड नसतील, मी तुम्हाला तेही विचारतो, फंड कसे उपलब्ध करायचे, नसेल तर आम्ही आहे ना दारोदार भिका मागून रिपेअर करून घेऊ. मी काल एक टॉयलेट रिपेअर केलं, ते प्रातिनिधिक होतं.
ठीक आहे ना, आपल्याकडे आपलं तुम्ही पाहून घ्या एकदा तुम्ही तुमच्या हद्दीमध्ये.
बरं, आपल्याकडं बोगस टेंडर निघतात हे सगळं मला माहिती आहे. यांची कामं दिवसातून 2 वेळा तुम्ही साफ करायचं आहे, दुसरं 2 वेळा जातो का आपण, सगळं अत्यंत भोंगळा कार्यक्रम आहे साहेब.
नाही, भोंगळा कार्यक्रम नाही आहे, आपण करूया.
आहे आहे फक्त हे बघा, मला आता आरोप करत बसायचं नाही आहे.
तुम्ही फक्त सर्वे करून घ्या आणि स्वच्छतेला करा.
मला पुढच्या 5 तारखेपर्यंत सगळं रिपेअर झालेलं पाहिजे.
आणि एक मिनिट सांगतो मी,
सगळे टेंडर्स निघतात, मी एकाच्या अंगावर कपडे ठेवणार नाही. अगदी मी कॅमेऱ्यात सांगतो, असंच कॅमेऱ्यात सगळीकडे पब्लिशसुद्धा करा, काही प्रश्न नाही. आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव नाही आहे. नुसतं तुम्ही मला सांगताय, मागचे 5 तास मी या ठिकाणी थांबलेलो आहे, पत्रव्यवहार पण केलेले आहेत. पण मी एकट्याने केलेत का, तर नाही. असे हडपसरला सगळ्या नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा पत्रपत्र खेळताय सगळे.
एक 2 मिनिटं मला तुम्हाला दाखवायचंय सर काहीतरी. हा सर्वसामान्य नागरिक आहे, त्यांनी पोर्टलवर कंप्लेंट केलेली आहे, त्याचं सोल्युशन त्यांना रिझॉल्व म्हणून सुद्धा आलेलं आहे.
ऐका ना, ऐका ना, सगळं दाखवून झालं.
आणि त्याच तुळजाभवानी वसाहतचाच विषय प्रत्यक्ष तिथं काही काम झालं नाही.
ए भाऊ, तूच होता का रे सकाळी? हाच कार्यकर्ता होता का सकाळी तिथं?
नाही नाही नाही, हा तिथं राहिलाय.
साहेब आमच्यावर मारायला येतात लोक, का आलाय तुम्ही इथं? हे काय काय लेवलला घडतंय साहेब? तुमच्या बी अंगावर आले होते, येत आहेत ना लोक अंगावर.
रिझॉल्व दाखवा ना, रिझॉल्वचं नाही का तो. हो का सर? तोच विषय आहे आणि त्याच्यावरती गव्हर्नमेंट पोर्टलला कंप्लेंट केल्यानंतर त्याच्यावरती काही काम न होता तिथं रिझॉल्व म्हणून येतं.
अहो सगळे कागद कागदी खेळाखेळी चाललेली आहे.
बरं, हे नागरिकांनी केलेल्या तक्रारी आहेत.
आणि एक टॉयलेट आहे ना, माझं आत्ताही तुम्हाला खुलं चॅलेंज आहे, 1000 एक टॉयलेट स्वच्छ दाखवा आणि 1000 रुपयानं मी तुम्हाला देतो.
बघू जरा मिनिट.
कसं रिझॉल्व्ह होतं आणि कसं काय होतं?
ऑक्टोबरची तक्रार.
आणि मुळात काम आज चालू झालंय का?
नाही, आज काम चालू झालं.
त्याच्यावर रिझॉल्व दाखवतोय, काम आता आले ते, आज आलेत लोक तिथं.
अहो काय आहे, कागदी घोडे नाचवायचे बंद करावं साहेब लोकांना. मग आणि परत वरून आपण तक्रार काय करतोय, लोक बाहेर बसतात, लोक घाण टाकतात, कारवाई करा. आणि जर आम्ही म्हणायला आलो ना, पूर्ण ॲक्शन घ्या.
तुम्ही काय करा, घ्या जरा. हं?
आम्ही जरी घाण केली ना तर आम्हालाही सोडू नका.
नाही, आपण काय केलं होतं, ज्यावेळी तुळजाभवानीची महात्माऊलीची तुम्ही कंप्लेंट सांगितली होती ना मला परवा दिवशी, हा तर मग तिथं मी पण नंतर,
मी पर्सनली जाऊन आलो त्या दिवशी. त्याची तिथं हे कोण होता, फुलवाले कोणतरी आहे तिथे, त्या मी त्याला जाऊन भेटलोय.
हा मी पण नंतर चक्रा तिथं भेट दिली.
वास्करांना तिथे बोलवलं, तो ठेकेदार आला आणि काल आज काम, काल अमावस्या होती, काल अमावस्या म्हणून त्यांनी काम चालू नाही केलं, आज काम चालू केलं.
भेट दिल्यानंतर हा आज केलं. मग ज्या ज्या काय काही अडचणी आहेत ते आपण सगळं त्यांना पण पत्र पाठवलं होतं की बाबा असं असं, त्यामुळे आपलं पाणी नाही, स्वच्छतेला पाणी लागणार, त्यामुळे आपलं यांना थोडंसं
बरं, एक मिनटं
पण आधी कसं आहे,
लवकर
मोरे साहेब, एक मिनिट.
सिव्हिल वर्क झाल्याशिवाय आपल्याला ते सगळं करून घ्यावं लागेल ना, तिथं पूर्ण सुसज्ज करून घ्यावं लागेल.
सिव्हिल वर्क, हा त्यासाठी आपण मग तेच त्यांना म्हटलं, आता आपल्याला सिव्हिल वर्कला साहेब 15-20 दिवसाच्या वरती दिवस लागणार आहे, 15 दिवसात हे होणं शक्य नाही आता.
मोरे साहेब, आत्ता शोध लागला का तुम्हाला पाणी नाही आहे? आत्ता शोध लागला का पाणी नाही?
नाही, पाणी ते पाहिलं बघा माझ्याकडे 16-17 तारखेला आलं.
ड्रेनेज जोडलेलं नाही आहे, हा कॉर्पोरेशनला शोध लागतो? नाही, तुमच्या पत्रामध्ये तुम्ही किंवा ज्यात चाललेलं आहे, मला एक ऐकायला मिळालं, काल आम्ही फिरत होतो टॉयलेट टॉयलेट, तर म्हटले ड्रेनेजच जोडलेलं नाही आहे. पाणी का नाही दिलेलं तर ड्रेनेज जोडलेलं नाही. ड्रेनेज का जोडलेलं नाही आहे तर ते रस्ता कोण खोदणार? PMTच्या इथून रोड क्रॉस करून न्यावं लागणार. हे आमचं काम आहे का? हे काम कोणाचं आहे?
नाही नाही, कोण बोललं, कोण बोललं असं?
हां, आपले लोक बोलत आहेत साहेब.
असं कोण बोललं?
आता कशाला विनाकारण मी कोणाच्याच व्यक्तीच्या विरोधात नाही, म्हणजे तुमच्याही पोस्टच्या विरोधात आहे मी, किंवा इथं बसलेल्या प्रत्येकाच्या पोस्टच्या विरोधात आहे. माझं तुमच्या व्यक्तिगत कोणाशीच काही नाही आहे.
बरं ठीक आहे, आपण बघूयात लवकरात लवकर तो विषय सॉर्ट आउट करू आपण.
म्हणजे उलट तुम्ही आज तर हो मला सगळ्यांनी मला उलट फार छान माहिती दिली, सगळं केलं आहे, परंतु नाही नाही मला आता फक्त टाईम बाउंडेड पाहिजे.
मोरे साहेब आता काय होईल माहिती आहे का,
कारण का तर मागचे 2, 4, 5 वर्ष बरं टॉयलेट असे आहेत हो, मागचे टॉयलेट बांधल्यापासून त्याला काही मेंटेनन्स नाही केलेला.
त्या गोष्टी तुम्हालाही माहिती आहेत, आपल्याला आत्ता तुमच्यामुळे सगळ्यांना अजून एकदा माहिती झाल्या, बरोबर आहे.
बरोबर.
आता आपल्याकडं जर तुम्ही 23 प्रभागाचा जर विचार करत असाल तर त्यापैकी 17 मागाशी मी तुम्हाला ते माझं कालचं पत्र दाखवलं, त्यामुळं तुम्ही म्हणता की बाबा असे असे पत्र घोडे नाचू नका किंवा काय.
बरोबर बरोबर बरोबर.
आज 17 टॉयलेट जर दुरुस्ती करायची म्हणलं, सरांनी त्यांना सांगितलं टेंडर आहे का ते लावतील किंवा काय, त्यात 15 दिवसात 17 टॉयलेटचं काम होईल का मला तुम्ही सांगा.
का नाही होणार?
बरं ठीक आहे, आपण प्रयत्न करू.
का नाही होणार
जरा
चला आपण प्रयत्न
साहेब?
टाइम पिरियड असतो
करू.
ऐका ना, तुम्ही त्याला 17 महिने दिले तर 17 महिने लागतील.
नाही, तुम्ही जरा
अहो मी तर म्हणतो 17 तासात रिपेअर होऊ शकतं साहेब, काय अडचण आहे?
आपण करूयात प्रयत्न तो.
करू काम चालू होईल कळलं का?
17 तासात होऊ शकतं. मी तुम्हाला तरी आहे ना, तुम्ही 15 दिवस मागताय, मी 15 दिवस म्हणतो करा. 15 दिवसांनी चला, 5 वर्ष 10 वर्षाचं काम आहे ना, 15 दिवसात का होणार संपू द्या. का नाही होणार साहेब?
काल 2 तासात गावाचं केलं ना आपण.
मी पण आहे ना साहेब, मी 2 तासात आहे ना एक टॉयलेट अतिशय चांगलं स्वच्छ केलं आहे, तुम्ही बघायला चला.
हडपसर गावाचं 2 तासात काम केलं फुलाखालचं
चला आपण आत्ता तिथं बसून चहा पिऊ शकतो, इतकं स्वच्छ केलं आहे, मी स्वतः केलं आहे,
लाईट सहित लावलं आपल्या खर्चाने.
मी ट्यूबलाईटसहित सगळं लावलं आहे.
ठीक आहे, ऐका, जिथे जिथं टॉयलेट स्वच्छतेचा विषय आहे तो स्वच्छ करून घ्या
नाही नाही, तुम्ही जाऊन बघा, बघा तुमचाच विभाग आहे ना, मी स्वतः
ठीक आहे,
आणि जिथं रिपेअरिंगचे जे विषय आहे ते रिपेअरिंग वास्करांना तुम्ही करून घ्या.
स्वच्छ केलं आहे, तिथं आत्ता बसून चहा पिऊ शकतो आपण.
हं?
कळलंय.
हां,
आणि तुमचा एक डेटाबेस तयार करून घ्या, तुमच्याकडे काय काय रिपेअर करायचं त्याची नोंद घ्या आणि ते लवकरात लवकर मार्गी हां, ठीक आहे मोरे साहेब, ते करून घेऊ आपण.
म्हणजे कागदी घोडे प्लीज नाचू नका. Yes sir, thank you.
हां, please Please या.
Yes, sorry.
घेतो घेतो, नाही, it's okay.
Yes sir.
ह्या कामाचा भाग आहे, ॲक्शनला रिॲक्शन असते, त्यामुळे त्या गोष्टी होत राहतात.
झालं, कामाचा भाग आहे
त्याबद्दल काय मला म्हणायचं नाही आहे, पण आपल्याला काम करून घ्यायचं आहे,
साहेब. हे युद्ध पातळीवर 15 दिवस खूप झाले. जर ठरवलं.
करून घ्या बरं का. वायसर साहेब, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, जे सिव्हिल वर्क आहे ते तात्काळ सोडून पटपट पटपट करून घ्या. हां, आणि आपलं स्वच्छतेचं तुम्ही काय करा, आपले स्वच्छतेचे जे विषय आहेत त्यांचं सिव्हिल वर्क राहू द्यात, ते त्यांचं चालू राहील, पण तुम्ही
नाही, उलट काय मदत लागली तर आम्हालाही सांगा. स्थानिक लेवलला आम्ही मदत करू तुम्हाला.
आपलंही काम चालूच आहे.
तुमचं क्लिनिंगचं जे प्रॉपर आहे तुम्ही तुमचं करून घ्या. ठीक आहे.